महाविद्यालयातील कॅन्टीनमध्ये आता samose आणि kachori वर बंदी येणार आहे. युजीसीनं विद्यापीठ आणि महाविद्यालयांना अशा आशयाची नोटीस जारी केली आहे आणि कॅन्टीनमध्ये केवळ सकस आहार देण्याचा सल्ला सुद्धा युजीसीनं दिलेला आहे. Samosa, kachori, noodles, break bread pakoda न विकण्याच्या सूचना सुद्धा युजीसीनं केल्यात आणि या युजीसीच्या सूचनांमुळे विद्यापीठ आणि महाविद्यालयामधील मेनू आता बदलण्यात येणार आहे. आरोग्याला अपायकारक असलेल्या खाद्यपदार्थांची विक्री बंद होणार असल्याची माहिती बातमी पाहतोय मुंबईतून.
निर्णय खूप बरोबर घेतलेला आहे, कारण की त्यांच्यामुळे खूप लोकांच्या तब्येता खराब होत आलेले आहे, म्हणून हा निर्णय त्यांचा खूपच अग्र बरोबर आहे. मला डोसा वगैरे आवडते आणि ही वस्तू खूप चांगली पण आहे.
हां, म्हणजे त्यांनी चांगला निर्णय घेतलेला आहे. जसे जंक फूड्स वगैरे आहेत, ते हार्म करतात आपल्याला. ते खूप मैद्याचे पदार्थ राहतात, ऑइली राहतात खूप जास्ती. सो ते खूप कमी खावं, म्हणजे नाहीच तसं खावं त्यांनी. आणि जे इडली डोसा जे चांगले आहेत आपल्यासाठी, आपल्या शरीरासाठी, आहारासाठी, ते त्यांनी खावं असं मला वाटते की जंक फूड बॅन झालेले बेटर असं.
कुछ हद तक तो आजकल के जो ज़माने के लड़के हैं उन्हें तो फास्ट फूड ही अच्छा लगता है, पर सेहत का ध्यान में रखते हुए भी जो निर्णय लिया गया सरकार के द्वारा वो भी अच्छा है कि इडली, डोसा, सांभर, मतलब हमारा देश का जो खाना है वो कैंटीन में रहे तो जा हमारी सेहत के लिए भी अच्छा होगा और हमारे पर्यावरण के लिए भी अच्छा होगा.
इथची कॅन्टीनमध्ये हे बरं केलं त्यांनी. त्यामुळे काय होतं की जे जंक फूड्स वगैरे राहतात, जे बाकीचे जे पदार्थ आहेत, जे मैद्याचे आहेत, जंक फूड्स आहेत, तेल वगैरे चांगलं नसतं, त्यामुळे हेल्थ खराब होते, फूड पॉयझनिंग होते, त्याच्यावर हेल्थ इफेक्ट्स पडतात. अजून कॅन्सरचा पण मोठा एक एक रोग आहे, तो तो पण वाढतो. मला असं वाटतं की जे गव्हर्मेंट जे करत आहे, जे बोलत आहे ते चांगलं आहे. त्यामुळे आपल्याला जे सिम्पल जे नाश्ता आहे, पोहा, साबुदाणा, जे कमी तेलामध्ये, कमी याच्यामध्ये तयार होतो आणि चांगल्या याच्यामध्ये होतो आणि हेल्थसाठी पण चांगला असतो. त्यामुळे जे जास्त मैदा आणि तेलाचे प्रोडक्ट्स आहेत ते कमी खाल्ल्यामुळे आपली हेल्थ पण चांगली राहते आणि नाश्ता अगर सिम्पल आणि साधा असेल तेवढं आपल्या हेल्थसाठी चांगला असतो.